न्यू मॉम झाल्यानंतर या गोष्टी मला खूपच उपयोगी पडल्या. मी माझ्या अनुभवावरून सांगते की डिलेवरीनंतर कोणत्या कोणत्या गोष्टी जास्त उपयोगी पडतात. तर तुम्हाला तर माहीतच आहे, माझं C-सेक्शन झालं आहे आणि C-सेक्शनमध्ये मला बसायला थोडा त्रास होत होता, तर मला ही फिडिंग पिलो खूपच उपयोगी पडली. अजून पण मला तिचा खूपच उपयोग होतो, जसं की कानाचा ढेकर काढण्यासाठी, कानाला रिलॅक्स बसवण्यासाठी ही पिलो खूपच इम्पॉर्टंट आहे. तर ही प्रत्येकीकडे असलीच पाहिजे असं मला वाटतं. नंतर हे ड्राय शीट. बाळाचा जन्म झाल्या झाल्या आपण तर काही त्याला डायपर यूज करत नाही, त्यामुळे या शीटचा खूप फायदा आहे. त्याने गादी पण ओली होत नाही आणि बाळाला पण कम्फर्टेबल वाटतं, सारखं सारखं ओलावा जाणवत नाही. त्यानंतर असा पाळणा. या पाळण्याला ना वरून जाळी आहे, त्यामुळे डास वगैरे डसण्याचा काही प्रश्नच येत नाही आणि बाळाला पण खूप छान झोप लागते. आणि मेन म्हणजे हा आपण कुठे पण घेऊन जाऊ शकतो. पाळण्या इतकीच ही मॅट्रेस पण तेवढीच महत्त्वाची आहे, जिला की अशी जाळी असणार. बाळाला तर आपण सारखं सारखं पाळण्यात झोपू शकत नाही, तर त्यामुळे ही मॅट्रेस पण तितकीच महत्त्वाची आहे, जेणेकरून आपण बाळाला कुठे पण घेऊन जाऊ शकतो आणि डासांपासून त्याला वाचवू शकतो. माझ्या कानासाठी मला ही स्लीपिंग बॅग पण तेवढीच महत्त्वाची वाटते, कारण मला जर कुठे कानाला घेऊन जायचं असेल, जसं की हॉस्पिटलला वगैरे, तर मी त्याला कम्फर्टेबली घेऊन जाऊ शकते आणि यात बाळाला पकडायला पण इझी आहे. ही खूप सॉफ्ट असल्यामुळे यात बाळ आरामात राहू शकतं. अशा तर अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रत्येक न्यू मॉमकडे असायलाच पाहिजे. त्यासाठी मी नक्की फुल ब्लॉग बनवेल, तर त्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.